जाधव साहेब यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना कोणी कोणी पाहिलं चला हवा जरा हात वरती करा, चला हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या. आणि खऱ्या अर्थानं आपल्या एकनाथ भाऊची, एकनाथ भाऊ जाधव यांची हवा आता खऱ्या अर्थाने होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजव्यात आणि श्रेया बुगडे यांचं आगमन करूयात. चला दहा, जरा मोबाईलचे कॅमेरे ऑन करा. आठ, सात, मी विनंती करतो एकनाथ भाऊंना आपण त्यांच्यासोबत त्यांना घेऊन मंचाकडे प्रस्थान करायचं आहे. खऱ्या अर्थानं आपल्या साठी नेहमी काम करणारे आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री एकनाथ भाऊ जाधव यांच्या सुंदरशा प्रसिद्धी प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांसोबत अभिनेत्री श्रेया बुगडे यांचं आगमन करूया. जरा टाळ्यांचा कडकडाट करूयात, जरा ओरडून त्यांचं स्वागत करूयात. या ठिकाणी ताईंचं सन्माननीय कार्यक्रमाचे मुख्य आयोजक एकनाथ भाऊ जाधव यांच्या वतीनं स्वागत. जरा हात वरती करा सगळ्यांनी, जरा जोरदार हात वरती करून खऱ्या अर्थानं जरा दोन्ही हात वरती करा जरा. श्रेया बुगडे यांचं खऱ्या अर्थानं आपल्या या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय एकनाथ जाधव साहेब यांच्या वतीने स्वागत करूयात. जरा महिला भगिनींच्या हात वरती कशी दिसते श्रेया, भारी दिसते ना? येस, त्यामध्ये कशी दिसते, कशी बोलते, खूप सारे गप्पा होणार आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करणार आहोत. येस, आपण पुढे जायचं आहे. मी विनंती करतो कार्यक्रमाचे सन्माननीय, येस आपण पुढे या, पुढे या. हा, येस, प्रेशर कुकर लक्षात काय ठेवायचंय? प्रेशर कुकर. जरा हात वरती करा, जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या, हात वरती करायचे. मी विनंती करतो सन्माननीय साहेबांना हात वरती करायचं आहे. येस, आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं स्वागत करणार आहोत. येस.
धन्यवाद, धन्यवाद सर. या ठिकाणी मी सर्वच मान्यवरांना विनंती करेल की आपण मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे.
मी का आले अ, त्यांच्यासारखं बोलणं मला जमणार नाही कदाचित, पण मला एकच गोष्ट जमेल, ती म्हणजे मी इथे का आले हे तुम्हाला स्पष्टपणे सांगणं. मी इथे माझ्या भावासाठी आलेले आहे. आता आजी म्हणतील आमचंच पोर आणि तू का आम्हाला त्यांच्याविषयी सांगते, हाय का नाही आजी? हा, पण कसं आहे की मला जर माझ्या भावाचा सार्थ अभिमान असेल, त्याच्या केलेल्या सेवेबद्दल मला मनामध्ये प्रामाणिक भाव असेल, तर मी तो तुम्हाला सांगणं बहीण म्हणून माझं कर्तव्य समजते.
जवळजवळ अडीच वाजलेले आहे, दुपारची वेळ आहे, ऊन लागतंय, तहान लागली आहे, भूक लागलेली आहे, पण तुम्ही सगळी लोक पोटामध्ये ही भूक घेऊन, आग घेऊन जे आज इथे बसलेले आहात, मी तुम्हाला शब्द देते, माझा भाऊ तुमच्या सगळ्या गरजांमधून तुमची ती भूक भागवेल. कसं होतं की मला जेव्हा अमन भाई यांचा फोन आला की ताई तू येशील का, तर मी म्हटलं मी का नाही येणार, पण आज तुम्ही इथे जे सगळे बसलेले आहात त्यांना मी प्रेक्षक म्हणून संबोधणार नाही, त्यांना मी माझ्या भावाच्या कुटुंबातली व्यक्ती म्हणून संबोधणार आहे. कारण कसं आहे की दान हे आपण बाहेरच्यांसाठी करतो, घरातल्यांसाठी आपण जे करतो ते दान असतं का? ते काय असतं? ते आपलं कर्तव्य असतं, ती आपली जबाबदारी असते. त्याच्यामुळे वीस तारखेला कुठलं बटन दाबायचं आहे, कुठलं चिन्ह आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, ते मी तुम्हाला काही वेगळ्यांनी सांगायला नको. पण मला तुम्हाला एक गंमत सांगायची की प्रेशर कुकर हा जसं योगेश दादांनी मगाशी सांगितलं की तो जितका घरात महत्त्वाचा आहे तितकंच यंदाचं हे विधानसभेचं जे निवडणुकीचं मतदान आहे ते तितकंच महत्त्वाचं आहे. कसं आहे की प्रेशर कुकर घरात आहे, पण त्याच्या आतमध्ये काय शिजणार आहे, ते शिजण्यासाठी लागणारा गॅस, पाणी, धान्य, अन्न हे सगळं कुठून येणार आहे तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी योग्य उमेदवार निवडून देणं महत्त्वाचं आहे. मला नेहमी असं वाटतं की आज मी इथे उभं राहून तुमच्या समोर बोलतेय की नाही, बरोबर? हवा येऊ द्या या कार्यक्रमातनं गेली दहा वर्ष तुम्ही आमच्या सगळ्यांवरती अगदी मनापासून प्रेम केलेलं आहे, बरोबर? मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आज इथे मी तुमच्या समोर उभी राहून हे चार शब्द बोलू शकते, ह्याचं कारण काय आहे? ह्याचं कारण हे आहे की मला लहान असताना योग्य वेळी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं. आणि एकनाथ दादांबद्दल मला हेच सांगायचंय की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींमधून त्यांनी एखादा वेगळा व्यवसाय व्यवसाय सुद्धा निवडू शकले असते, व्यव-, वेगळा व्यवसाय करू शकले असते, पण त्यांनी ते न करता शिक्षण संस्था उभारल्या. कारण कुठल्याही देशाचं, राज्याचं, राष्ट्राचं, गावाचं भविष्य हे नेहमी तिथल्या मुलांवरती अवलंबून असतं.
जर आज तुम्हाला योग्य शिक्षण मिळालं असतं तर आज तुम्ही पण मोठ्या कुठेतरी ऑफिसमध्ये ऑफिसर असतात की नाही? पण आज आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन देशा परदेशात जाऊन नाव लौकिक कमवावं असं तुम्हाला वाटतंय की नाही? मग त्याच्यासाठी अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की ज्यांनी करोना काळामध्ये स्वतःच्या घरादारचं काहीही न बघता तुमच्या घरामध्ये अन्न कसं पोहोचेल, तुम्ही कसे सुरक्षित राहाल ह्याला प्राधान्य दिलं. दिलं की नाही? गावामध्ये पाणी आणणं, अन्न आणणं आणि एवढंच नाही तर मला वाटतं की ज्या व्यक्तीमध्ये ही भावना असते की मला दुसरं काहीही करायचं नाहीये पण मला माझ्या लोकांसाठी त्यांची सेवा करायची आहे. आता सुद्धा तीस वर्ष एका पक्षासाठी काम करून जर त्यांनी या निवडणुकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे, मला वाटतं की ह्याच्या मागे फक्त सेवाभाव आहे आणि दुसरं काहीच नाहीये. मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझ्या गेल्या सव्वीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक कार्यक्रमांमध्ये पाहुणी म्हणून गेलेले आहे, पण कुठल्याही प्रचार सभेमध्ये जाण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. मग तुम्ही म्हणाल की असं का? तर याचं कारण माझा दादा आहे. कारण आपण जेव्हा कुठलीही गोष्ट करतो ना, त्या गोष्टीमागे आपलं स्वतःचं काहीतरी एक म्हणणं असतं, आपल्याला त्यातून काहीतरी हवं असतं. आपण माणसं आहोत सगळेच जण, बरोबर की नाही वहिनी? आपल्याला त्यातून काहीतरी हवं असतं. पण हा एकच माणूस आहे की याला हा जो सगळा घाट घातलेला आहे याच्यातून फक्त तुम्हाला द्यायचं आहे. मला वाटतं की एकंदरीतच राजकारणावर मी बोलायला तितकी मोठी नाहीये आणि खरं तर ते माझं काम नाही, पण तुम्ही सगळेजण सुजाण आहात. तुमच्या वैजापूर तालुक्यामध्ये काय काय समस्या आहेत, तुमच्या घरामध्ये काय काय समस्या आहेत, तुमच्या पोराबाळांना मुलीबाळींना काय काय अडचणी येतात, रोजगाराच्या, पाण्याच्या, रस्त्याच्या, विजेच्या सगळ्या सगळ्या अडचणी तुम्हाला माहिती आहेत. मी तुम्हाला त्या काय सांगणार, पण मला असं वाटतं की गेले अनेक तास तुम्ही जे इथे बसलेले आहात ते माझ्यासाठी किंवा योगेश दादा इकडे येऊन तुमच्यासमोर सादरीकरणार सादरीकरण करणार होते म्हणून नाही, तर त्याचं फक्त एकच कारण आहे आणि ते कारण काय आहे?
मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की अशा अनेक सभा होतात निवडणुकीच्या वेळेला, सगळ्या प्रचार सभेमध्ये वेगवेगळी आश्वासनं दिली जातात. तर मी सुद्धा आज तुमच्याकडनं एक आश्वासन घ्यायला आलेले आहे आणि ते म्हणजे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वीस तारखेला तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही भरघोस मतांनी माझ्या भावाला निवडून द्यायचं आहे. मला नेहमी असं वाटतं की आपल्या घरामध्ये आपली आई आपली काळजी घेते, वडील काळजी घेतात, भाऊ काळजी घेतो, तर त्यांना आपण कधी जाऊन धन्यवाद बाबा आज तुम्ही घरी जेवण आणलं त्याच्यामुळे मी जेवले असं कधी बोलतो? वडिलांना कधी धन्यवाद म्हटलंय का आजपर्यंत? आभार मानलेत का? नाही. आईचं मानलेत का? नाही. का? कारण ती या एकाच भावनेने, वडील त्या एकाच भावनेने आपल्यासाठी हे सगळं करत असतात की हे माझं कर्तव्य आहे आणि माझा दादा तसा आहे, म्हणून मी मुंबईहून आलेले आहे तुमच्याकडनं हे वचन घ्यायला, हे आश्वासन घ्यायला की येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्याला भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. मी आता हा माईक जरा खाली देणार आहे आणि मला तुमच्यापैकी दोन ताया आणि दोन दादांनी उठून सांगायचं आहे की एकनाथ जाधव यांनी वैजापूरच्या विकासासाठी, तुमच्या विकासासाठी काय काय केलेलं आहे. कोण सांगणार? कोण सांगणार? द्या एक माईक द्या. हा माझाच माईक घ्या.
जाधव साहेबांचं सांगण्यासारखं भरपूर काही, मॅडम माझा घसा बसलेला आहे त्याच्यामुळे बोलता येत नाही. <clears throat> त्यांनी आतापर्यंत सुरुवातीपासून भरपूर काही केलेलं आहे, पण एक शिल्लक म्हणजे एक दोन चारच गोष्टी मी सांगतो की जिथं म्हातारे माणसं बसत असते अशा प्रत्येक निवासस्थानाच्या ठिकाणी, समाजकार्याच्या ठिकाणी त्यांनी बेंच उभे केले. सगळ्यात महत्त्वाचं, पुलवामाचा हल्ला झाला त्यावेळेस त्यांनी भरघोस अशी मदत त्या जवानांना केली, जवानांच्या घरच्यांना केली. त्याच्यानंतर त्यांनी वै वैजापूर येथे सगळे जे आपले जवान आहे त्यांच्या आईवडिलांचा सत्कार केला. त्याच्यानंतर आपले जे भावी भक्तमंडळ राहत्या त्या भक्तमंडळांच्या गायनाच्या स्पर्धा घेतल्या. त्याच्यानंतर आणखी असे बरेच वृक्षारोपणाचे कार्यक्रम केले, वेगवेगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. त्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमामधून कोणताही निधी असेल त्यांनी भरघोस असं मदत त्या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.
बघितलं ना, जेव्हा काम केलेलं असलं की वेगळं सांगावं लागत नाही की काय केलंय ते, बरोबर? माझ्या ताईंपैकी कोण सांगणार? कोण बोलणार? त्यांना द्या माईक.
दादांचं असं काम आहे, <clears throat> असा बसलेला आहे. दादांचं असं काम आहे की जेणेकरून जो शब्द दिला तो शब्द ते पाळता म्हणजे पाळता. कारण माझा तो माझा स्वतःचा अनुभव आहे. माझा मुलगा दहावीला होता आणि त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला होता का ताई तुमच्या मुलाला मी शाळेवर लावून घेईल. आणि दोन हजार मला वाटतं सहाला किंवा सातला त्यांनी ते शब्द पाळला. आणि ते त्यांचं म्हणजे मला इतकं म्हणजे पहिल्यापासून त्यांचं म्हणजे इतकं ते वाटतं की ते जे शब्द देता ते पाळता आणि करून दाखवता.
कसं आहे की बहिणीला भावाचं कौतुक ऐकून घ्यायला आवडतं ना, म्हणून मी म्हणते.
एकनाथराव जाधव साहेबांनी बऱ्याच गोरगरिबांना म्हणजे काही दवा दवाखान्यासाठी सुद्धा बऱ्याच पेशंटला साहेबांनी मदत केलेली आहे. मनोर गावामध्ये नदीसाठी त्यांना स्वतःचा निधी खिशातला वापरून त्यांनी तो निधी वापरलेला आहे. म्हणून एकनाथरावचं काम वैजापूर तालुक्यात नंबर एक आहे आणि बटन सात नंबर आहे. आणि जाधव एकनाथराव जाधव साहेब हे विजय होणार आहे हे शंभर टक्के खात्री आहे.
आजोबा, आजोबांना बोलायचंय, या पुढे या. थांबा थांबा, जाऊ नका, थांबा दोन मिनिटं थांबा, बसा बसा.
हरिओम शांती शांती. आमच्या पळसगावामध्ये म्हणजे तेरा गावाच्या ग्रुपमध्ये त्रेपन्न गाव, त्रेपन्न गावाच्या ग्रुपमध्ये आमचे पळसगाव, पळसगावचे पोरं अकॅडमीकरता त्यांच्या शिक्षण घेण्याकरता पैसा नव्हता, तर त्यांनी आमच्या अकॅडमीच्या पोरांना एकवीस हजार रुपये एका जागेवर मोजून दिले. आणि तसेच आमच्या गावामध्ये मी स्वतः, दुसरे नाही, मी स्वतः त्यांना आमच्या इथे हनुमान मंदिराचं काम चालू होतं, देवीचं मंदिराचं काम चालू होतं, त्यांना म्हणलं साहेब आम्हाला तुमची फुलने फुलाची पाकळी तरी द्या. ते सत्तेवर नसताना, सत्तेवर असल्यावर तर कोणी काही करेल, पण सत्तेवर नसताना त्यांनी आमच्या गावाला पैसे दिले. किती दिले हे सांगत नाही, हां किती दिले हे सांगत नाही, पण दिले. आणि तसेच आमच्या इथे महिला मंडळांना आता मागच्या वेळेस भागवत केलं म उन्हाळ्यामध्ये, तर त्यावेळेस त्यांनी भेटीला आले. भेटीला या आल्यानंतर त्यांना त्यांना मानधन दिलं.
न म्हणता असे अनेक लग्नाकरता सुद्धा पैसे दिले, भांडे दिले, न सत्तेवर नसताना. ही एक शोकांतिक आहे.
मग आता आजोबा म्हणतायत तर तुम्ही ऐकायला पाहिजे की सत्तेत नसताना जो माणूस आपल्या लोकांसाठी एवढं करतो तो सत्तेत आल्यावरती तुमच्यासाठी काय काय करेल.
हॅलो, माननीय जाधव साहेबांनी आपल्या सा- मंदिराचे कामं, हे कामं याच्यासाठी भरपूर मिळतात.
कोण कोण?
दवाखाने, जाधव साहेबांना फक्त एकच फोन करायचा, जाधव साहेब डायरेक्ट पेशंटला मदत करायची. हा माझा तीस वर्षाचा अनुभव आहे. मी तीस वर्षापासून जाधव साहेबासमोर आहे. मी खंडाळ्याचा आहे. जाधव साहेबाला मी पंचर काढणारा माणूस सायकलीचा, पण तरी जाधव साहेबासमोर आहे. मी एवढे आमदार केले, एवढ्याची जय म्हणलो, पण जाधव साहेबासारखा माणूस भेटला नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे का जाधव साहेबाला येत्या वीस तारखेला सात नंबरचा बटन दाबून प्रचंड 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 मताने निवडून द्यायचं. ताई ताई हेच म्हणणं साहेबांनी.
बरोबर, माझ्या बरोबर सगळ्यांनी म्हणा, एकनाथराव तुम आगे बढ़ो, एकनाथराव तुम आगे बढ़ो. आमच्याकडे येवल्यामध्ये उषाताईंचं मी कॅरेक्टर करायचे, आऊ आऊ आठवते का? काय म्हणायच्या? टरा टराने. आ तर कसं आहे की त्यांचा जसा दरार आहे ना, ते एकदाच सांगतात, वातावरण टाईट करून टाकतात. त्यांच्या भाषेमध्ये तुम्हाला जाता जाता एक गोष्ट सांगते, काय गे सांगू का? आल्या सगळ्या जणी सभा म्हटल्यावर नट्टा पट्ट्या करून हा? चांगलं चाललंय हा. एवढा तुमचा भाऊ तुमच्यासाठी करतोय, टाळ्या वाजवा ना एकदा. छान. खरंच तुम्हाला मी सांगू, मी एवढं भाषण तयार करून आले होते ना, पण तुमच्या डोळ्यात जे भावाबद्दलचं प्रेम पाहिलं ना, माझे शब्दच खुंटले बघा. खरंच सांगते, आता फक्त टाळ्या नका वाजवू. वीस तारखेला मतदानाला जा, सुट्टी असल घरी जेवून झोप, तसं नका करू हा. जा मतदान करा, कुठलं बटन काय चिन्ह सगळं माहिती आहे. एकच वादा, एकनाथ दादा. पुन्हा एकदा मला इथे बोलवलं दादा, वहिनी तुम्हाला सुद्धा बोलवते. मला नेहमी असं वाटतं की इतकं हे जे साधं सुधं व्यक्तिमत्व आहे, त्याच्या मागे उभी राहणारी ही खंबीर अशी त्याची जोडीदार. मला तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि मला तुम्हाला सगळ्यांना जाता जाता सांगायचंय, कोणी येऊन तुम्हाला काहीही सांगितलं तरी तुमच्या मनाला माहिती आहे की तुमचा, तुमच्या पोरांचा, तुमच्या मुलीबाळींचा विकास हा कोणाच्या हातात आहे, कोणाला मत दिल्याने तुमचे सगळे प्रॉब्लेम, सगळ्या समस्या दूर होणार आहेत. तर दादा, मला तुमच्याकडनं एक वचन घ्यायचं आहे की आता माझी खात्री पटली आहे तुम्हाला सगळ्यांना बघून की ह्या वेळेला काय दादा आमदार झाल्याशिवाय राहत नाही. तर एकदा का दादा आमदार झाला की त्याच्यानंतर हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा इकडे एक कार्यक्रम झाला पाहिजे.
शंभर टक्के होईल, शंभर टक्के.
तेव्हा फक्त मी नाही, माझे बाकीचे सगळे सहकारी कलाकार, आम्ही सगळेजण येऊ आणि तुमच्यासाठी एक छान मनोरंजनाचा कार्यक्रम करून आपण दादांना शुभेच्छा देऊ, हो की नाही? पुन्हा एकदा दादांना, वहिनींना, जाधव कुटुंबियांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. दादा, तुम्ही हे जे लोकांसाठी करताय, तुमच्या कुटुंबियांसाठी करताय, हे कार्य खूप थोर आहे. हल्ली अशी माणसं मिळणं खूप कठीण आहे. त्याच्यामुळे जाता जाता एकच सांगेन, तुम्ही सगळे खुश राहा, सुरक्षित राहा आणि ह्या माझ्या दादाला विजयी करा. धन्यवाद.
एक मिनिट.